का बाबा, तुम्ही उन्हाळ्यात शेकू राहिले का? तुम्हाला कोणती थंडी वाजवली अशी?
अरे झिपऱ्या, तुला विचारून शाखाचं कमी आता हा?
का बाबा, लय थंडी वाजवली काय तुम्हाला? जाऊन झोपा ना गोधडीमध्ये.
अरे कणी सोल्या, तूच राहिला यायचं इथं. जा ना झोपा ना तुम्ही. कवर लोक जागे राहते रे इथं.
का बाबा, तुम्हाला खुशाल थंडी वाजू राहिली आणि इथं लोक तिकडे प्रयागराजला जाऊन तिथं पाण्यात डुबक्या मारू राहिले. जा ना तिकडे प्रयागराजला तुम्ही. तुम्ही गंज पाप करेल असेल ना, या ना पाप फेडून सनी. खरे तो आज जाईन त्यो तो आज्याला काही बोलतो का? का बाबा, हे तुमचं नातू आहे ना?
काय आता नातू आला येऊ याला त्या भिकाऱ्याकडून एका भाकरीत घेईल आम्ही. उद्या तो बाप कोण पैसे घे, मी जातोच प्रयागराजला आणि येतच नाही. मा नावावर सगळं वावर आणि ते सगळं मा नावावर रे.
बाबा, पुरी स्टेट माझ्या नावावर करा, मग जा तुम्हाला जायचं तर. मी पैसे देतो वाटलंच तुम्हाला, मला बी येऊ द्या वाटलंच संग.
तुझ्या नावावर? अरे तुमच्या नावावर फुटी कवडी करणार नाही मी. तुम्ही मला आताच नदीत नेऊन टाकसान बडवी हो. तुमचा काही भरोसा नाही, तुझ्या बापाचा नाही तो नाही.
खरं खुशाल मोबाईल पोर आला तू. हा, तुझ्या बापाचा आणला काय चोरून? नाही रे, आता घेतला भैया म्या, आयफोन घेतला आयफोन.
आयफोन घेतला? केवढ्याचा आहे रे त्यो?
50,000चा आहे देऊ.
तेच म्हणलं, मा तिजोरीतून 50,000 रुपये गेले कुठं?
बाबा, मी नाही घेतले ते, मी कशाला घेऊ तुमचे पैसे?
स्वट्या गांडीची हो, मग असेच पैसे तुम्ही बरबाद करणं लावले.
जाऊ द्या बाबा, आता नाताला काय होतं मोबाईल घेऊन द्याला तर. ये रे, तुम्ही प्रयागराजला जाय नाही डुबकी लावाला, तेवढंच पाप नष्ट होईल तुमचं मला पैसे दिले तर.
काठी टाकू होता मुटक्यात, जास्त बोलू राहिला का तू?
का बाबा, थंडी तर खरोखर वाजू झाली पण उन्हाळ्यात पण.
ते काय झालं, जशी माणसं झाली ना तसा निसर्ग झाला. संध्याकाळी थंडी वाजू राहिली आणि दिवसा ऊन चटकू राहिलं. काही मेळच लागा ना निसर्गाचा बी.
बरं, चालता का बाबा प्रयागराजला उद्या मग?
तुला नेणंच पडतं प्रयागराजला, लई चोऱ्या करू राहिला तू घरातल्या.
जाऊ मग दुसऱ्या एपिसोड मध्ये प्रयागराजला. हा बाबा, हे पाप म्हणजे काय आणि पुण्य म्हणजे काय असतं?
अरे पाप आणि पुण्य म्हणजे तुम्हाला काय सांगा. पाप म्हणजे कोणतं? खोटं बोलू नाही, चोऱ्या करू नाही, कोणाकडं पापी नजरेनं पाहू नाही, सगळ्या संग खरं बोला, भजन कीर्तन करा.
असं आहे का? मग तुम्हाला जायलाच पाहिजे प्रयागराजला. तुम्ही बी लय त्या म्हातारीकडे पाहता.
तर ए शेंगा झोड्या कणी सोल्या, पाहू का जरा तुझ्याकडे.